Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. मुस्लिम धर्मियांबद्दल आक्षेपार्ह विधान भोवलं, देवेंद्र कोठेंवर गुन्हा दाखल.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भाजपचे Solapur लोकसभा उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ कर्णिक नगरच्या लिंगराज वल्याळ मैदानावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या सभेत भाजप युवा नेते देवेंद्र कोठे यांचं भाषण झालं होतं. त्या भाषणात त्यांनी मुस्लिम धर्मियांविषयी भावना दुखावणारं विधान केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर देवेंद्र कोठे यांच्या विरोधात तक्रारदार मुस्ताक मेहबूब शेख यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. 1 मे रोजी केलेल्या वक्तव्याप्रकरणी देवेंद्र कोठे यांच्यावर आज 17 मे रोजी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. इंडोनेशिया येथील डायव्हिंग इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये Solapur च्या श्रावणी सूर्यवंशीला मिळालं सुवर्णपदक. Solapur आतील बाळे येथील लखन गायकवाड या युवकाचा संशयास्पद मृत्यू, पूर्व वैमनस्यातून खून झाल्याची चर्चा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार नितीन भोसलेवर MPDA अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई. मी चाणक्य वगैरे नाही, यशाची पूर्ण खात्री नसेल तर प्लॅन बी तयार करावा लागतो, लोकसभेतील विजयाबाबत अमित शहांचं वक्तव्य. गाळमुक्त योजनेतील 65 मंजूर कामं रद्द करण्यामागील कारणे काय, अहवाल सादर करा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आदेश.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्यानं दौरा अर्धवट सोडून छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयात दाखल.
घाटकोपर होर्डिंग दुर्घटना ही मानवनिर्मित, मृत्यूला बीएमसी जबाबदार, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अविनाश भोसले यांना मोठा दिलासा, 1 लाखांच्या जात मुचलक्यावर अखेर जामीन मंजूर. चेन्नई आणि बंगळुरूच्या सामन्यात पाऊस पडल्यास चिंता नाही, 1 मिनिटात 10,000 लिटर पाणी सुकवण्याची बीसीसीआयनं केली व्यवस्था. पीएम ऋषी सुनक यांचा दे धक्का, प्रायोजक परवाने नसल्यानं 4000 भारतीय नर्सेसना इंग्लंड सोडावा लागणार.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
घाटकोपर होर्डिंग अपघातानं अभिनेता कार्तिक आर्यनवर कोसळला दुःखाचा डोंगर, जवळच्या नातेवाईकाचं झालं निधन. महाजनांकडे लोण्याचं मडकं, नाराजांना लोणी लावण्याचंच त्यांचं काम, भुजबळ महाजन भेटीवर विजय वडेट्टीवारांची टीका. पैशांच्या बंडलांनी भरलेली बॅग, सोन्याचे दागिने, बीडमध्ये पोलीस इन्स्पेक्टरच्या घरात सापडलं घबाड. बुलढाण्यात चक्क आलिशान कारमधून शेळ्यांची चोरी, संतप्त जमावाकडून तिघांची धुलाई, कारचीही तोडफोड. पंतप्रधान मोदींसाठी मुंबईत सुरक्षेचं कडं, अख्खं शिवाजी पार्क कापडानं झाकलं, मैदानाच्या चारी बाजूंनी कडेकोट पोलीस बंदोबस्त.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
मतदानाची आकडेवारी 48 तासात जाहीर करा, एडीआरची मागणी, सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, भाजपला 250 जागा मिळतील, मोदींचा सेल्फ गोल हा सत्ता निसटत चालल्याचं लक्षण. अकोला शहरातील प्रसिद्ध व्यावसायिक अरुण कुमार वोरा अपहरण प्रकरणात 5 जणांना अटक. शरद पवार मुक्कामी असलेल्या हॉटेलमध्ये सुनील तटकरे येऊन गेले, अनिल देशमुखांच्या दाव्यानं खळबळ. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.